अलीकडं 18 ते 35 या वयोगटात मुलांचं व्यसनाचं प्रमाण वाढतंय, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून, त्याचा परिपाक म्हणून अनेक तरुण लग्नापासून देखील वंचित राहायला लागलेत.
मी सांगितलं की बाबा सिलेक्शन झाले, त्या दिवसापासून 4-5 दिवस बीपीची गोळी खाल्ली नाही. तिचं म्हणजे टेन्शन रिलीज झालं पूर्ण.
मला म्हणजे एवढा आनंद झाला की टेन्शनच नाही काय, असं वाटायला लागलं की आपण करोडपती झालोय.
आणि त्यानं सांगितलं की शाहू फुले आंबेडकराचा विचार मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. संदेशलाही या निमित्तानं मी एक विनंती करणार आहे, तुम्ही ज्या समाजामध्ये जन्मला ते समाजाचे एक ऋण असतं, ते मातीचं एक तुमचं ऋण असतं. त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी या परिसरातल्या विद्यार्थ्यांना देखील आपण अशा पद्धतीचं मार्गदर्शन करावं.
मुलगा शिकायला आणि एक मुलगा असं रात्र पडायला कामाला जातो, म्हणजे मला लई व्हायचं कसं.
आणि बुद्धाचा विचार ज्याच्या डोक्यात येतो तो व्यसनाच्या जवळसुद्धा जात नाही. खरं तर बुद्ध आणि शाहू फुले आंबेडकर यांचा विचार ह्या घरानं जोपासलेला आहे. आणि म्हणूनच माझ्या गावातली जी ठराविक कुटुंब आहेत त्यापैकी हे कुटुंब आहे. अतिशय चांगल्या मार्गानं, अतिशय कष्टाळूपणानं त्यांनी हे यश मिळवलेलं आहे.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण अनेक मुलाखती बघितल्या, त्यामध्ये DYSP असतील, PSI असतील, कृषी अधिकारी असतील. त्याच पद्धतीनं आज जलसंपदा विभागामध्ये आमचे मित्र संदेश शंकर रणपिसे, राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर मधील एक गरीब घराण्यातील म्हणजे माझा मित्र, त्या ठिकाणी आज जलसंपदा विभागामध्ये त्याची भरती झाली. नुकताच त्याचा निकाल कळला, आमच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं. हे असताना त्याची गरीब परिस्थिती आमच्यासमोर आली, त्यानं केलेला खडतर प्रवास लक्षात आला. तेच लक्षात घेता आज आम्ही त्याच्या घरापर्यंत पोहोचलो आणि मुलाखतीचा योग साधला. आज बघतोय की अनेक कुटुंबात सर्व गोष्टी उपलब्ध असतात पण शिक्षणात कमी असतं. आज बघतोय ज्या घरामध्ये बसलोय, अतिशय बिकट परिस्थिती. त्या परिस्थितीमधून आज संदेशनं एक मोठं यश त्या ठिकाणी सरळ सेवे परीक्षेमधून मिळवलेलं आहे. खरं तर संदेश, आज तुझं अभिनंदन आहे. आज सरळ सेवे परीक्षेमधून तू सिव्हिल इंजिनियर असिस्टंट झाला, जलसंपदा विभागामध्ये तुला काम करण्याची संधी मिळाली. प्रथमतः काय सांगशील, तुझी ओळख म्हणून आम्हाला पहिल्यांदा जीवन प्रवास सांग.
माझे नाव संदेश शंकर रणपिसे. माझं शिक्षण प्राथमिक गावामध्ये झालं, गुरसाळे गावामध्ये, आणि डिप्लोमा माझा कर्मयोगी पॉलिटेक्निक कॉलेज शेळवे या ठिकाणी झाला. डिग्रीनंतर 3 वर्षाची फॅबटेक टेक्निकल कॅम्पस सांगोला येथे झाली. त्यानंतर डिग्री झाल्यानंतर 2 वर्ष बाहेर जॉब केला मी कंपनीमध्ये. त्यानंतर असं प्रायव्हेटमध्ये काही जास्त सक्सेस दिसेना गेलं. त्यानंतर मी 1.5 वर्ष तयारी केली गव्हर्मेंट एक्झामसाठी. ते करून आता हे यश माझ्या हाती लागलेलं आहे.
जलसंपदा विभागामध्ये माझी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट यापदी निवड झालेली आहे.
खरं तर तुम्ही सांगितलं जीवन प्रवास हा गुरसाळ्यात घडला, नंतर तुम्ही पुढील शिक्षणासाठी कर्मयोगी पॉलिटेक्निक शेळवे या ठिकाणी गेला आणि 3 वर्षानंतर डिग्री तुम्ही फेपटेक कॉलेजला केली. हे करत असताना शैक्षणिक खर्च म्हणा, आज इतका मोठा खर्च शिक्षणासाठी लागतोय. एक गरीब कुटुंब आहे तुमचं, वडील त्या ठिकाणी अशिक्षित दिसत आहेत, आई सुद्धा अशिक्षित दिसत आहेत, त्यातून हा खर्च शिक्षणाचा असेल किंवा इतर गोष्टींचा खर्च कसं काय करत होता मॅनेज?
म्हणजे शिक्षण करत असताना मला काय कामाला जाणे वगैरे ह्याची काही गरज पडली नाही. माझे वडील आणि आई मजुरी काम करत होते. भाऊ माझा ड्रायव्हर आहे, ट्रिपल ड्रायव्हर. तर जे काही खर्च असेल घरात लागणारा किंवा माझ्या शिक्षणाचा, ते मोठा भाऊ माझा उचलत होता आणि वडील दोघं. ह्यामुळे मला सपोर्ट केल्यामुळेच माझं हे प्रवास व्यवस्थित चाललेला आहे. शिक्षण घेणे, हे स्पर्धा परीक्षेची तयारी करणं, असा विषय.
आता इथं आल्यानंतर आम्हाला गावकऱ्याकडून समजलं की खरं तर तुम्ही दलित वर्गातून येता आणि खरं तर आज बघायला गेलं तर समाजामध्ये दलित कुटुंबाला किंवा दलित वर्गाला खूप शासनाकडून योजना आहेत, पण त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, किंबहुना त्याचा उपयोग विद्यार्थी घेत नाहीत. आज तुझ्यासारखा एक विद्यार्थी उपभोग घेतला. आज वडील सांगितलं की तुमचा व्यवसाय खरं तो न्हावी व्यवसाय नव्हता, परंतु वडील दुसऱ्यांच्या घरी जाऊन गुरे असतील त्यांना त्यांची हे करण्याचं काम करत होते. तर कसं काय नेमकं वडिलांनी एवढी ह्या खडतर प्रवासात कसा प्रवास होता तो?
त्यांना सायकल पण येत नाही.
प्रथमतः माझे वडील अशिक्षित आहेत, बालवाडीमध्येही गेलेले नाहीत. त्यामुळं जे काय गावाची परिस्थिती होती, मिळेल ते काम आणि लोकांच्या रानामध्ये सालाने चाकरी राहणे हा प्रकार होता. त्यानंतर हे त्यांची एक कलाच त्या पद्धतीने त्यांनी ते काम केलेलं. त्यानुसार घर चालवत 3 मुलं आम्ही, माझे मोठी बहीण तिचं लग्न करणे, त्यानंतर मोठा भाऊ, नंतरचा तिसरा मी, भावाचंही लग्न झालेलं आहे, सगळा असा विषय.
त्या ठिकाणी तुम्ही बघितलं की आज दलित कुटुंबात तुम्ही जसं न्हाव्याचा व्यवसाय न्हाव्याने करावा तसं तुमच्या वडिलांनी तुम्ही मगाशी सांगितलं, बोलण्यातून आलं की आम्हाला कात्रीचा आशीर्वाद लागला. वडिलांनी कुठलीही परिस्थितीचा विचार न करता त्या कात्रीलाच आपलं त्या ठिकाणी मेन स्थानी ठेवलं आणि त्यातून पैसे मिळवण्यात तुमचं उपजीविका भागवली. त्याकडे कसं बघताय?
म्हणजे कसं आपला पेशा जो जो आहे तो एखाद्या कास्टनुसार नसतो, ते आपल्या परिस्थितीनुसार आपल्याकडून घडून जातं.
परिस्थिती
म्हणजे कोणतंही काम बारीक मोठं न समजता आपल्या कुटुंबासाठी जे गरजेचं आहे त्यासाठी जो खंबीर वडिलाचं साथ असते त्या प्रकारे त्यांनी ते निभावली आणि आम्हाला इथपर्यंत कुठलेही व्यसन न लागता चांगले संस्कार देऊन त्यांचं ते कार्य होतं. जरी अशिक्षित असले तरी त्यांनी ते पार पाडले. त्यासाठी आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे पूर्ण कुटुंबाला. त्यांनी एकदम भोळे, त्यांना त्यांची अशी परिस्थिती की ती 2-3 माणसाला इंटरॅक्ट करणेही त्यांना जमत नाही.
त्यातूनही तुम्हाला शिकवायचा प्रयत्न केला.
हां, असं.
बघितलं की म्हणजे आम्ही इथं आल्यानंतर चर्चा होती, गावातील प्रतिष्ठित नागरिक आमचे मार्गदर्शक सुधार काका कवडे असतील, ज्यावेळेस या मुलाचा सत्कार करण्यासाठी आलो त्यावेळेस त्याच्या मुलाकडून आम्हाला समजलं की माझे वडील दुसऱ्यांची गुरं असतील. आता खरं तर तो व्यवसाय न्हाव्यांचा असतो की गुरं बांधणे वगैरे करणे, तो व्यवसाय करून, कारण आज त्यानं सुद्धा सांगितलं की 3-4 लोकांना सुद्धा इंटरॅक्ट करू शकत नाहीत किंवा आपलं बोलणं प्रभावीपणे त्यांना सांगू शकत नाही. असल्या काळात तिने एक मुलगा शिकवला, घरात 2 मुलींचं लग्न केलं सुद्धा सांगितलं. हे करत असताना एक गरीब प्रसंग असतो, गरीब परिस्थितीमध्ये खूप कठीण काळामध्ये तुला शिकवलं, त्याच पद्धतीनं तुझ्या आई असतील, आज तुमचा मुलगा त्या ठिकाणी जलसंपदा विभागामध्ये चांगल्या आता एसीच्या खोलीत जाऊन काम करणार, प्रशासनासाठी तो एक उपयुक्त माणूस असणार आहे. गरीब कुटुंबातून तो आज पुढे गेलाय, काय वाटतंय पहिल्यांदा?
पहिलं तर मालकाने एवढं कष्ट घेतलं आणि मोठा जो मुलगा आहे तो ड्रायव्हरचं काम करतो. निम्मे निम्मे रात्रीच ती म्हणजे येऊस तर असं मला झोप लागत तर असं रात्रपाळीनं जात होती ड्रायव्हर करायला.
पण आज तुमच्या इथं
मग मी रात्रभर बसते त्याची वाट बघ आणि ही तिकडे शिकायला त्याला 7-8 हजार रुपये द्यावं लागायचं.
महिन्याला
हां, मग मला लय वाईट वाटायचं की ही येऊस तर मी बसायची. सगळं म्हणजे ह्यानं कष्ट घेतलेलं आहे मोठ्या मुलानं.
आज तुमचं कुटुंब सगळं कष्ट करतंय, त्या कुटुंबामध्ये आज ह्यानं ते यश मिळवलंय,
मला 3-4 वर्ष झालं मला बीपी आहे म्हणून मला कुठं जाऊ देत नाही.
घरीच बसता निवांत.
हां, ह्यानं येईपर्यंत रात्री 2 वाजता 3 वाजता येणारी रात्रपाळी करून, टिप्पर ड्रायव्हर आहे नाही.
बघितलं आपण की किती भयंकर परिस्थिती आहे.
मग ह्या मुलामुळं सगळं आणि मालकामुळं एवढं यश मिळालेलं आहे. आणि ह्यानं लय मन लावून ह्यानं अभ्यास केला.
नाही पण आज त्यानं करून दाखवलंय आज.
काल पण आल्यावर ह्यानं लय रडला की म्हणला माझ्या भावामुळं आणि वडिलामुळं मला एवढं दिवस चांगलं बघायला मिळेल.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की आज संदेशचा जो भाव आहे तो टिप्परवरती काम करतो आणि तुम्हाला माहिती आहे टिप्परची कामं काय दिवसा येत नसतात किंवा ते कधीही
असं कुठलं काय ऐकलं ही काय असं वाटतं, म्हणजे मी येऊस तर असं बघतच बसायचे दरवाजा पुढं करून.
हो वाटतंच. नक्कीच त्याचंच फळ म्हणून आज संदेशनं त्या ठिकाणी यश मिळवून दिलेलं आहे.
एक मुलगा शिकायला आणि एक मुलगा असं रात्र पळायला कामाला जातो, म्हणजे मला लय हे व्हायचं कसं. मग मी ह्याला काल पण म्हटलं की तू दिवसाचं काम बघत जा, आता रात्रीचं काही जाऊ नको.
नाही आज नाही तुमची मुलं त्या ठिकाणी आज मला संदेशच्या मागा बोलण्यातून लक्षात आलं की वडिलांनी काम केलं, कष्ट केलं, पण आम्हाला कधी व्यसनाच्या आहारी जाऊ दिलं नाही.
मी लय गरिबीतनं मुलं अशी वाढवले ती की
तो तुमचा खूप मोठा दागिना आहे, कारण आज लाखो रुपये तुमच्यापाशी असलं जर तुमच्या घरात कोण जर व्यसनी असेल तर तो माणूस सेफ घरी येईल सांगता येत नाही.
मग मी तीच म्हणते,
आज तुमची मुलं, मग तेच तुम्हाला म्हणलंय, ह्याच्याकडून आज आम्हाला बोलण्यातून लक्षात आलं की व्यसन तुमची लई मोठी प्रॉपर्टी आहे आणि त्यात आज संदेशनं दिलेलं यश हे तुमच्यासाठी खूप मोठं आहे.
माझा मुलगा सुपारी सुद्धा खात नाही, त्याला 2 मुलं आहे ती. हा, होय.
म्हणजे तुमच्या प्रत्येक अश्रूचं मोल त्या दोघांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आज संदेश जलसंपदा विभागामध्ये त्यानं नाव तर मोठं केलेलंच आहे, पण तुमच्या मुलाचं आणि त्यानं वडिलाचं सांगितलं, आज तो सुद्धा त्यांना विसरला नाही.
होय.
या मुलाखतीमध्ये त्याचा सुद्धा उल्लेख त्यानं केला. आज तुमचा ब्लड प्रेशर याच गोष्टीमुळे वाढत असेल की प्रपंचाचं कसं होणार, माझ्या लहान मुलाचं कसं होणार, ह्या
त्याला पण एक मुलगा
ज्या
गोष्टी असतातच.
मुलगी आहे आता, त्याचं पण चांगलं आहे, काय नाही.
दिवशी मी सांगितलं की बाबा सिलेक्शन झाले, त्या दिवसापासून 4-5 दिवस बीपीची गोळी खाल्ली नाही.
त्याचं म्हणजे टेन्शन रिलीज झालं पूर्ण.
मला म्हणजे एवढा आनंद झाला की टेन्शनच नाही काय, असं वाटायला लागलं की आपण करोडपती झालोय. आणि माझी दोन मुलं, एक मुलगी आहे, मुलीला दोन मुलं आहेत, ती मुलाला मुलगी मुलगा आहे.
सगळं चांगलं झालं आता.
ही मुलं जी आहे ती माझी नातुंड आहे. मी 3-4 वर्ष झाले यांनाच बघत बसते, मी कुठं रानात जात नाही, काय नाही.
हो,
गव्हर्नमेंट स्टडी करण्याचा एकच मुद्दा होता की जसं तुम्ही म्हणताय त्या प्रमाणे कुंभाराचा मुलगा कुंभार काम करावं, न्हाव्याचा मुलगा न्हावे काम करावं, शिंप्याच्या मुलानं शिंपी काम करावं किंवा दलिताच्या मुलानं असं मोलमजुरीचं काम करावं. ही बदलण्यासाठी तरी जसं मी एक ह्या कुटुंबामध्ये पहिला शिकलेला, म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून पण कोणी कुठल्या शासकीय नोकरीमध्ये नाही, शासकीय नोकरीमध्ये लागणारा मी पहिला
बरोबर. हो, गावातील
माझ्या माहेरी पण कुणाला म्हणजे अशी नोकरी नाही.
मुलगा आहे. तर जसं शिकत शिकत गेलो तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, शिवाजी महाराज असतील, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित होऊन म्हणजे हे स्पर्धा परीक्षामध्ये उतरणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या हे झालं, कॉन्फिडन्स आला की बाबा करावं आपण, ही परिस्थिती बदलली पाहिजे ती, ह्यासाठी प्रयत्न करण्यासाठी स्पर्धा परीक्षा तयार केला. ते आज जाऊन 1.5 वर्षाने, 1.5 ते 2 वर्षांनी मला यश संपादन झालेलं आहे.
नक्कीच. खरं तर आता बघितलं की आपण आज डॉक्टर सुद्धा सांगत नाही की बीपीच्या एखाद्या गोळीचं तुम्ही शंका कुठलीही काय तुम्हाला टेन्शन कमी, बीपीची गोळी कमी होत नाही. पण आईच्या शब्दातून सांगितलं, हा सुद्धा सांगितलं की ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं त्या 4 दिवस नंतर कुठलीही गोळी किंवा काय लागली नाही, म्हणजे एवढा आनंद त्या ठिकाणी झाला.
मी पहाटे उठते, व्यायाम करते, मला म्हणजे असं लय फ्रेश वाटायला लागलं.
हां
मग ही मला म्हणतो लय आनंदी तू राहते, पण गोळी म्हणलं मला काय नाही, मी पचवू शकते सगळं, मी व्यायाम करते, पहाटे उठते, सगळं असं.
हां. नाही, आता कसं होतंय, कोणत्याही आजाराला छोटं किंवा मोठं समजायचं नाही. भले तुम्हाला यश मिळालं, तुमच्या तब्येतीवर काळजी घ्या. आता सुखाचे दिवस बघायसाठी आलेत आणि ह्या सुखाच्या दिवसात कसं असतं, आपण जर आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर न काहीतरी हे होऊन परत अजून बीपी वाढणे, असं कमी जास्त होणे, याकडे थोडं लक्ष द्या.
नाही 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 काय नाही,
आणि आता तुला सुद्धा कुटुंबाची कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी आज वडिलांचं तू सांगितलं, आज वडील सुद्धा एकदम त्यांच्या सुद्धा मनात आज आनंद झाला असेल की आज मुलगा आपल्या, तू सांगितलं जसं आमच्या कुटुंबात पहिलं कोणीही शासकीय नोकरी, आज शासकीय नोकरी केंद्रस्थानी ठेवू नका.
लय काळजी घेते.
आज तुम्ही त्या नोकरीपर्यंत पोहोचणं किती गरजेचं आहे हे महत्त्वाचं आहे. आज काय झालंय, बाजार झालाय, पगार, तुम्ही जर आज पगाराच्या दृष्टिकोनात बघायला गेलं तर शासकीय नोकरी सुद्धा परवडत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
परंतु आपल्या आईवडिलांची इच्छा असते की शासकीय नोकरी केली पाहिजे, प्रतिष्ठा वाढते, समाजामध्ये किंमत मिळते. नक्कीच बरोबर आहे. आज तुमच्या घरातला आनंद बघून त्या नोकरीचा सार्थ अभिमान तुम्हाला सुद्धा आहे, आम्हाला सुद्धा आहे की शासकीय जी नोकरी आहेत याच्यामध्ये तू प्रामाणिक काम केलं पाहिजे. कारण आज तुझं जे कष्ट दिसतंय, आईवडिलांचं असेल, भावाचं असेल, तू जर त्याच्यामध्ये जे काही इतर अधिकारी अपवादात अधिकारी काम करत असतात, गलिच्छ काम करायचा कारभार त्या ठिकाणी करत असतात, असं काही करू नको. त्या ठिकाणी तुझ्या मार्गदर्शनासाठी आई वडील आहेत, सुधार काका आहेत आणि तुझा भाऊ आहे, असे पुरोगामी विचाराची लोकं तुझ्यासोबत आहेत. कधीही कुठल्या वेगळ्या पावलावरती जाऊ नको, जेणेकरून आईवडिलांची मान त्या ठिकाणी खाली जाईल. खरं तर आम्ही सुधार काकांना आमच्या या मुलाखतीमध्ये तर घेणारच आहेत की आज तुमच्या गावातील एक संदेश सारखा एक मुलगा एका जलसंपदा खात्यात गेलाय, काय सांगाल त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांची मुलाखत घेणार आहे. परंतु आज महाराष्ट्रातील असतील, पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातील जे काही लोक असतील यांच्यासाठी तू एक विद्यार्थ्यांसाठी काय संदेश देशील?
जसं की माझं नाव हे संदेशच आहे, तर मी पुढच्या पिढीसाठी एक संदेश देतो की प्रामाणिकपणे जसं माझ्या वडिलांनी काम केले तसंच मी माझंही काम करेल. ना कुठल्या लाचलुचपत प्रकरणात कुठं अडकण्याचा विषयच नाही. जसं की आहे तसंच वडिलांच्या प्रामाणिकपणा जे माझ्या अंगी आहे त्या प्रमाणेच शासकीय विभागातसुद्धा काम करेल.
आता हे झालं, तू सांगितलं की आम्हाला व्यसन नाही. एक लोक आज मुलं आज पैसे खिशात आहेत, व्यसन भरपूर करतात, स्टार, गुटखा, मावा, दारू सगळे याच्या अधीन गेलेत लोक, अशी शरण गेलेत त्या व्यसनाला. परंतु आज तुझ्याकडे कुठलंही व्यसन नाही. आई कोण सांगण्यात आलं, वडिलांकडून, भावाकडून, प्रतिष्ठित नागरिक आहेत, कुठलाही मुलगा कधी व्यसन करताना दिसला नाही. तू विद्यार्थ्यांना काय सांगशील? आज तुमच्याकडे सगळं आहे, गाडी तुम्हाला पालकांनी टू व्हीलर शाळेत जायसाठी दिले, पैसे तुमच्या चार खिशात पैसे दिलेत, खर्चा, चांगलं शिक्षण घ्या, पुस्तकं खरेदी करा, परंतु आज ती पैसा कुठंतरी वेगळ्या मार्गाने चाललाय, त्यासाठी काय सांगशील?
म्हणजे कसं आहे, जर खरंच मनापासून वाटत असेल, कष्ट दिसत असतील आईवडिलांचे, जर ती परिस्थिती बदलण्याची इच्छा असेल तर व्यसनही जरी असेल नसेल ती काय मॅटर करणार नाही. तुमच्या म्हणजे मानसिक स्थिती काय, जर ह्या गाळातून वर यायचं असेल परिस्थितीच्या तर तुम्ही नक्कीच ठरवचाल बाबा ह्यातून बाहेर निघलं पाहिजे. तर चांगल्या मार्गाने न घरच्यांना फसवता जर स्टडी केला तर नक्कीच यश मिळेलच तुम्हाला.
नक्कीच. आपल्या या मुलाखतीमध्ये आपण या गावचे नागरिक सुधार काकांना सुद्धा आपण सामील करून घेतोय. काका, तरी आमची विनंती आहे, तुम्ही एक 5 मिनिटं आम्हाला मदत करावी. काका, खरं तर आज तुम्ही अनेक गावोगावी फिरत असताय, अनेक विद्यार्थ्यांच्या संपर्कात जात असता, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून अनेक ठिकाणी काम बघितलं, एक सभोवतालची परिस्थिती बघितली. आज संदेशासारखा गावात तुमचे एक निर्व्यसनीच आपण म्हणू, त्याची मोठी प्रॉपर्टी निर्व्यसनी, आज निर्व्यसनी मुलगा आज जलसंपदा खात्यात जात आहे, प्रथमतः काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर शाहू फुले आंबेडकराचा विचार, मगाशी संदेशनं बोलताना बाबासाहेबांचा विचार सांगितला. ज्याला बाबासाहेब समजले किंवा ज्यांना बुद्ध समजले तीच माणसं अशा पद्धतीची आपली प्रगती करू शकतात. आणि बुद्धाचा विचार ज्याच्या डोक्यात येतो तो व्यसनाच्या जवळसुद्धा जात नाही. खरं तर बुद्ध आणि शाहू फुले आंबेडकर यांचा विचार ह्या घरानं जोपासलेला आहे. आणि म्हणूनच माझ्या गावातली जी ठराविक कुटुंब आहेत त्यापैकी हे कुटुंब आहे. अतिशय चांगल्या मार्गानं, अतिशय कष्टाळूपणानं त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. निश्चित त्याचं यश हे इतरांना मार्गदर्शक असेल. मी या निमित्तानं सर्व ग्रामस्थांना आव्हान करणार आहे की आज कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना, आर्थिक परिस्थिती नसताना केवळ जिद्दीच्या जोरावरती हा संदेश महाराष्ट्र शासनाच्या वर्ग 2ची पोस्ट मिळवू शकतो आणि तो यशस्वीपणानं वाटचाल करू शकतो. त्याचा आदर्श घेऊन गावातल्या इतर तरुणांनी देखील तशा पद्धतीनं प्रयत्न करावेत. निश्चित एक ग्रामस्थ म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहू. जिथं कुठं अडचण निर्माण होईल त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करण्याची भूमिका करू. या निमित्तानं आज संदेशचा सत्कार करण्याचा योग आला आणि त्यानं सांगितलं की शाहू फुले आंबेडकराचा विचार मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. संदेशलाही या निमित्तानं मी एक विनंती करणार आहे, तुम्ही ज्या समाजामध्ये जन्मला ते समाजाचे एक ऋण असतं, ते मातीचं एक तुमचं ऋण असतं. त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी या परिसरातल्या विद्यार्थ्यांना देखील आपण अशा पद्धतीचं मार्गदर्शन करावं आणि तुमच्या नोकरीची जी साखळी तयार होणार आहे ती भविष्यामध्ये गावाला व्हावी, तुमच्या पदाचा गावासाठी निश्चितपणानं उपयोग व्हावा, संदेश त्याचा अनुकरण करेल असा मला विश्वास वाटतो.
काका, एक शेवटचा मुलाखतीचा एक शेवटचा गाभाऱ्याचा प्रश्न म्हणजे काका, आज तुमच्यासारखे पालक असतील, वैचारिक विचार करणारे पुरोगामी लोक असतील, आज व्यसन हा खूप मोठा प्रश्न आहे आणि आज संदेश त्या व्यसनातून बाहेर राहून आज जलसंपदा खात्यात गेलाय. एक विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना एक काय संदेश चांगला द्याल तुम्ही?
खरं तर जुन्या काळातल्या शैक्षणिक धोरणामध्ये प्रचंड बदल होतोय. एक काळ छडी लागे छमछमन विद्या ये घमघम अशा पद्धतीची एक आदर्श शिक्षण प्रणाली आपल्या महाराष्ट्रामध्ये होती, ती बदललेली आहे.
म्हणून
आणि त्या बदललेल्या शिक्षण प्रणालीमध्ये आता पालकांची आणि विद्यार्थ्यांची शिक्षण घेण्याची जबाबदारी आहे. पूर्वी शिक्षकांची होती, ती आता संपुष्टात आलेली आहे. भविष्यामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण जे होत आहे त्यातून गरिबांच्या मुलांना शिक्षण घेणं प्रचंड अवघड होणार आहे. ज्याच्याकडे लाख 2 लाखाची प्रॉपर्टी आहे, वर्षाला तेवढे पैसे खर्च करायची तयारी, त्यांचीच मुलं शिकणार आहेत. अशी परिस्थिती या राज्यात निर्माण होऊ पाहते की काय असं वातावरण आहे. त्यामुळं तरुणांनी शैक्षणिक प्रवाहामध्ये सामील होताना अलीकडं 18 ते 35 या वयोगटात मुलांचं व्यसनाचं प्रमाण वाढतंय, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून, त्याचा परिपाक म्हणून अनेक तरुण लग्नापासून देखील वंचित राहायला लागलेत. याचा समाजातल्या प्रत्येक घटकानं विचार केला पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी आपण काय योगदान देऊ शकतो याचा विचार करून समाजातल्या प्रत्येक घटकानं, मग ते राजकारण असेल, समाजकारण असेल, अर्थकारण असेल, धर्मकारण असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी या बाबतीमध्ये तरुणांची व्यसनाधीनता आणि त्यामुळं त्यांच्या लग्नामध्ये होणारे अडथळे या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघितलं की कशा पद्धतीनं आज व्यसनाधीन आपण काकाकडून का जाणून घेतलं की अनेक दिवसापासून काकांना पहिले शैक्षणिक धोरणं सांगितली की ज्यावेळेस शिक्षक लोक आपल्या हातावरती छडी मारत होते की ऑटोमॅटिकच आपल्याला विद्येची गोडी लागत होती. पण आता असा कायदा निघाला की विद्यार्थ्याला काय बोलायचंच नाही, कारण आज त्या विद्येबद्दल हेच राहिलं नाही कोणाला की बाबा ह्या मुलाला मारल्यानंतर त्याला विद्या आत्मसात होईल. मुलाला मारल्यानंतर उलटं पालकाला असं वाटतं की माझ्या मुलाला मारूच नाही.
ह्या अशा सगळ्या शैक्षणिक धोरणामुळे असतील किंवा आज काकांना जसं एक वयोगट सांगितलं की वय वर्षे 19 ते 35 यामध्ये अतिशय बेकारीचं व्यसन त्या ठिकाणी दारूचं असेल, अनेक गुटखा तंबाखू याचं फार व्यसन जवळील लागलेलं आहे. त्यामुळे तरुण पूर्ण आज व्यसनाग्रस्त झालेला आहे. आज संदेशसारखा मुलगा समाजामध्ये एक आपलं नाव उमटवतोय, दलित समाजातून तो आज जलसंपदा खात्यात जातोय. खरं तर सार्थ अभिमान आहे आम्हाला, पंढरपूरकर म्हणून तर आम्हाला अभिमान आहेच, परंतु काकासारख्या एका लोकांना इथं तुझ्या गावात आज काकाच्या तोंडून ऐकलं की आज दलित कुटुंबातला हा पहिला तुमच्या गावातील मुलगा की जो जलसंपदा खात्यात गेला आहे. अभिमानाची गोष्ट गावकऱ्यांसाठी तेवढीच आहे, तेवढीच कुटुंबासाठी आहे आणि तेवढीच पंढरपूर तालुक्यातील प्रत्येक नागरिकासाठी आहे. कारण व्यसन नसताना नोकरी लागणं ही खूप मोठी गरज आहे. आज कॉलेजच्या प्रत्येक मुलाला जर बघायला गेलं तर 90% मुलाला आज व्यसन आहे पहिलं, मग तो हुशार असो किंवा हुशार नसो, पण व्यसन त्याला पुढं फार महागात पडतंय. पण आज संदेशसारखा मुलगा आज समाजात जाऊन जलसंपदा खात्यात आज नाव करणार, नक्कीच त्याच्या कुटुंबातील परिस्थिती गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपल्या लक्षात आलं की संदेश प्रामाणिक कष्टाच्या जोरावर आज तो उभा राहिला आहे. नक्कीच आमच्या प्रभात न्यूजकडून तुला तर शुभेच्छा आहेत. परंतु जसं की प्रामुख्यानं आम्ही सांगितलं की कुठल्याही भ्रष्टाचार, गोरगरिबांचा तळतळाट लागून कधीच घेऊ नको, कारण आज तुझं वडील असतील, गावकरी लोक असतील, तुझ्याकडे एका आशेनं बघतात की तू अजून या नावापेक्षा मोठं नाव करशील आणि या गुरसाळे गावाचं नाव पुन्हा महाराष्ट्राच्या नकाशात चांगल्या नावारूपाने यावं, अशीच आमची सुद्धा इच्छा आहे. तू जलसंपदा खात्यात मोठा हो, आमच्याकडून तुला शुभेच्छा आहेत. इथं तुम्ही आला, वेळ दिला. काका तुम्ही सुद्धा व्यसनाबद्दल सांगितलं आणि तरुणांनी काय करावं याबद्दल सुद्धा प्रखर तुमचं मत मांडलं. आम्हाला वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन करताय, पुढेही करत राहाल. तुम्ही आलात, सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.